नशेची औषध विकणाऱ्या टोळीला मिरजेत पोलिसांनी जेरबंद केले होते या प्रकरणी नशेची वैद्यकीय औषधे इंजेक्शन विक्री करणारा उत्तर प्रदेश येथील मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली आहे आतापर्यंत अटक केलेल्यांची संख्या तेरावर पोहोचली आहे आरोपी रोहित अशोक कागवाडे ओंकार रवींद्र मुळे अश्पाक बशीर पटवेगार वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे ऋतुराज बाबासाहेब भोसले अमोल सरजेराव मगर साईनाथ सचिन वाघमारे अविनाश पोपट काळे देवीदास शिवाजी घोडके आकाश अंकुश भोसले हनुमंत पांडुरंग शिंदे ललित सुभाष पाटील इंतेजार अली जहिरुद्दीन अशी आतापर्यंत अटक केलेल्यांची नावं आहेत आरोपींच्याकडून सव्वा सहा लाख किमतीचे बॉटल इतर गोळ्या आणि साडेआठ लाख रुपये किमतीची वाहनं असा साडे चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता या प्रकरणी उत्तर प्रदेश येथून वितरण करणारा मुख्य संशयित इंटेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपवि अधीक्षक प्रणिल गिल्डा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली आहे पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव श्रेणी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी धनंजय चव्हाण पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन कुंभार अभिजित धनगर अभिजित पाटील सर्जेराव पवार सूरज पाटील पोलीस नाईक राहुल क्षीरसागर नानासाहेब चंदन शिवे पोलीस कॉन्स्टेबल अमोल तोडकर विनोद चव्हाण विकास कांबळे राजेंद्र हरगे जावेद शेख मोहसीन टीनमेकर संदीप घोडे चालक पोलीस नाईक देवानंद नागरगोजे चालक पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत कोळेकर पोलीस उपनिरीक्षक श्री कुमार पाटील पोलीस कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक अप्रोज पटान पोलीस कॉन्स्टेबल कॅप्टन गुंडवाडे विजय पाटनकर यांनी या कारवा But it's a buggy.